नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
नुकताच मंजूर झालेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 बाबत वैभव पाटील व त्यांच्या टीमने केलेल्या निवेदनाला प्रांताधिकाऱ्यांनी तातडीची दखल घेत आज शासकीय विश्रामगृह VITA येथे तातडीची बैठक बोलावली. या बैठकीस नॅशनल हायवे कोल्हापूर डिव्हिजनचे अधिकारी, ठेकेदार प्रतिनिधी, प्रांत अधिकारी VITA, नगरपरिषद मुख्याधिकारी, नगरसेवक, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्यासह व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत महामार्गाच्या स्वरूपाविषयी, पादचारी मार्ग, विद्युत व्यवस्था, दुचाकी पार्किंगसाठी जागा, फुटपाथ व नगरपालिकेच्या प्रलंबित कामांविषयी सविस्तर चर्चा झाली. भुयारी गटार योजना महामार्गापूर्वीच पूर्ण व्हावी अशी ठाम मागणी करण्यात आली. यावेळी वैभव पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तासगाव नाका या भागात रस्ता रुंदीकरण टाळून विद्यमान जागेतच काम करावे, कारण येथे गोरगरिबांची घरे आहेत असा मुद्दा मांडलाय. मायणी रोडवरील व्यावसायिकांच्या हिताचाही विचार करावा अशीही आग्रहाची भूमिका त्यांनी मांडली. अधिकाऱ्यांनी सर्व मागण्यांचा गांभीर्याने विचार करून लवकरच लेखी स्वरूपात माहिती देण्याचे आश्वासन दिले. प्रांताधिकारी व मुख्याधिकारी यांनीही या निवेदनावर सकारात्मक कार्यवाही केली जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त केलाय. Laxman Patil, 7 Star News, Vita.